नमस्कार मंडळी, माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे लक्ष्मीपूजन. तर सर्वात पहिला छान रांगोळी काढून हळदीचं लेपन केलेलं होतं. त्याच्यानंतर मी दरवाजावर गोंड्याचं तोरणसुद्धा लावलेलं होतं. संध्याकाळी मला करायची होती लक्ष्मीपूजन, त्यामुळे लक्ष्मीपूजन करायचं म्हटलं तर मला खूप लेट होतो, कारण देवीला खूप सुंदर छान सजवायचं असतं, पूजा करायची असते. त्यामुळे मी जास्ती काय शूट नाही केलं. पूजा झाल्यानंतर मी योगिनीचं असं लक्ष्मीच्या रूपाने तिच्या पावलाने लक्ष्मी कशी येते आपल्या घरी तसं तिचं स्वागत केलेलं होतं. आणि तिला पण खूप छान वाटत होतं, खूप ती खुश होती आणि हसत हसत ती अशी पाय टाकत टाकत आमच्या घरी आली आणि खूप छान वाटत होतं. आणि मी तिला बोलली इथे एक मिनटं उभी राहा. त्याच्यानंतर छोटंसं टेबल घेतलेला होता, तिला बसवलेलं, हलका हात पाण्याचा हात असं तिच्या पायाला लावलेलं होतं. आणि मग तिचं हळद कुंकू लावून तिला नमस्कार केलं. आणि माझ्या मिस्टरांना पण सांगितलं मी तसंच करायला करून, कारण माझ्याकडे एक सोडून दोन दोन लक्ष्मी आहे, तुम्हाला आता माहितीच आहे, नेत्रा आणि योगिनी. तर मी बोलली योगिनीचं आपण थोडं थोडक्यात असं स्वागत करूया की छान वाटेल करून, कारण आज होती लक्ष्मीपूजन. तर चला आता तिने तर आशीर्वाद दिलाच आहे आणि आमची लक्ष्मीपूजनची तयारी झाली, पूजासुद्धा करून झालेली होती, फक्त आरती बाकी होती. म्हणजे आरती करायच्या आधी ना आपण असं स्वागत करूया योगिनीचा, म्हणजे लक्ष्मीच्या पावलाने योगिनी आमची आमच्या घरी आली असं समजून आम्ही तिचं स्वागत केलं. आणि छानपैकी ती पण खूप खुश होती आणि बघा ती किती हसते मनाच्या मनात आणि तिला खूप छान वाटत होता. त्याच्यानंतर आम्ही चौघांनी मिळून आरती केली. आरती पण खूप सुंदर छान केली. आणि त्याच्यानंतर आरती झाल्यानंतर मग ते मी असं त्यांना दाखवत होते, घ्या करून आरती करून घ्या. आणि छान ह्या सर्वांनी आरती आम्ही चौघांनी घेतली. स्वयंपाक करायचं होतं देवीच्या नैवेद्यासाठी, ते पण करून घ्यायचं. त्याच्यानंतर मी लक्ष्मीपूजन कशी केली ही थोडक्यात दाखवते. मेन गोष्ट छान देवीला सजवलेलं होतं, खूप भारी वाटत होती देवी. आणि फराळ होता तो दिवाळीच्या दिवशी आपण असतो करतो घरी, ते मी तर बाहेरनं आणलेलं होतं, ते दाखवलेलं होतं. परत खूप सुंदर छान सजवलेलं, हे सर्व सजवेपर्यंत मला खूप टाईम लागला, म्हणून ब्लॉग मी जास्ती काय मोठा केला नाही, थोडक्यात केला आहे. आणि त्याच्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे, तो म्हणजे पाडव्याच्या दिवशी. पाडव्याच्या दिवशी ना मला म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे आपल्या मिस्टरांना ओवाळायचा असतो, म्हणजे मी माझ्या मिस्टरांना ओवाळते पाडव्याच्या दिवशी. आणि तुम्हाला तर माहिती आहे ही साडी माझ्या मिस्टरांनी मला घेतलेली होती, ती साडी मला घालायचीच होती फायनली. आणि छानपैकी मी साडी घालून माझ्या मिस्टरांना ओवाळून घेतलेलं होतं आणि खूप छान वाटत होतं. मेन गोष्ट ना माझ्या तुम्हाला तर खरं सांगू, त्यांचं आणि माझं थोडं बिनसलेलं होतं, त्यामुळे आमच्या दोघांचं थोडं असं झालेलं होतं, थोडक्यात बिनसलं. आणि त्याच्यानंतर आमचं मूडमध्ये चेंज झाला आणि मग नंतर मी छानपैकी साडी नेसली आणि त्यांना ओवाळून घेतलं, त्यांचा आशीर्वाद घेतला. बघा, आमच्या दोघांची अशी भंकस चालू आहे थोडीफार. त्याच्यानंतर मस्तपैकी छान ओवाळून घेतल्यानंतर मग आम्ही बाहेर आलेलो होतो. माझी मोठी बहीण आहे, तिच्याबरोबर आम्ही बाहेर आलेलो होतो. म्हणजे आम्ही प्लॅनच केलेलं होतं बाहेर जायचं करून पाडव्याच्या दिवशी. आणि छानपैकी आम्ही हॉटेलमध्ये जेवलो आणि पार्कात आलो. पार्कात मी जास्ती काही शूट नाही केलं, थोड्या टाईमच आम्ही पार्कात असं फोटो बिटो काढलो. आणि इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.